ಈ ಸಲ ಒಮ್ಮೆ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅವರಿಗೆ ಆರಿಸಿ ತರಬೇಕಂತ ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ.
आमच्या मते विक्रम सावंत एक नंबरमध्ये पास होतील.
कशामुळं काय म्हणजे त्यांचा अभ्यास काय? काय वातावरण काय वाटतं सध्या, काय वारं कोणाकडे फिरले काय वाटतं?
गोपीचंद पडळकर फिरले.
आमचे पैसे आम्हाला देऊन तुम्ही आमची दिशाभूल करू नका. आमच्या उत्पन्नाला आम्ही जे उत्पन्न काढतोय त्याला एक चांगला भाव द्या, संपले. कशाला काय पाहिजे? हे देश आम्ही चालवतोय आणि तुम्ही 1500 देऊन, तुम्ही 1200 देऊन आमच्यावर उपकार केलेले अगत जे तुमचा आविर्भाव आहे ते आम्हाला नको आहे. आमचं पैसे आम्हाला देऊ नका, आमच्या मालाला हमी भाव चांगला द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
महाविकास आघाडीचे विक्रमदादा सावंत.
तेव्हापासून ही राजकीय नेते सगळे मेले तरी सुद्धा पाणी येत नाही. नमस्कार, महाराष्ट्र जनमत न्यूज आपलं सर स्वागत आहे. आज जत तालुक्यातील 288 विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज लास्ट दिवस आहे प्रचाराचा. प्रचाराचा धुमाकूळ उडलेला आहे जत तालुक्यामध्ये. ज्याचबरोबर आज संख ह्या ठिकाणी जाहीर सभा झालेल्या आहेत. जाहीर सभा अशा पद्धतीने झाली आहेत की लोकांच्या अंगावर काटा येण्यासारखं जाहीर सभेमध्ये तम्मनगौडा पाटीलांची सभा असेल किंवा भारतीय जनता पार्टी सभा असेल, हे सभा गाजण्यासारखे आहेत आणि एकमेकांच्या टीकावर टीका अशा प्रकारे झालेत की लोकांच्या अंगावर रेषा यायला पाहिजेत. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी आज विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेलं आहे. पाहूया आज लोकांच्या मनात काय आणि जनतेच्या मनात काय आणि जनतेच्या विकासासाठी कोण कोणाला मतदान करणार, काय करणार, आज आपण पाहूया. आपल्यासोबत संख्यते जनता आहे, जनतेसोबत आपण पाहूया. नमस्कार.
या नमस्कार ಹೇಳ್ರಿ.
आता सध्याला महाराष्ट्राची परीक्षा चालू आहे, त्याच पद्धतीनं आपल्या जत तालुक्यामध्ये परीक्षा चालू आहे, पंचवार्षिक म्हणजे विधानसभेची परीक्षा. या परीक्षेमध्ये तीन विद्यार्थी आहेत, एक विक्रम सावंत, एक गोपीचंद पडळकर आणि एक तम्मनगौडा पाटील. हे तीन विद्यार्थीपैकी कोण पास होईल आणि कोण व्यवस्थित अभ्यास करून पास होईल, काय वाटते?
आमच्या मते विक्रम सावंत एक नंबरमध्ये पास होतील.
कशामुळं काय म्हणजे त्यांचा अभ्यास काय?
तो स्थानिक अभ्यास हो, 5 वर्षाचे अनुभव, त्यामुळे त्याने निवडून येतील.
5 वर्ष झालं ह्या तालुक्यात त्यांनी आमदार आहेत, म्हणजे आमदार म्हणून त्यांना निवडून दिलं आहे तालुक्यानं. आपल्या जत तालुक्याचा विकास आजपर्यंत काय व्हायला पाहिजे होतं आणि काय नाही व्हायला पाहिजे होतं आणि नेमकं काय परिस्थिती आहे तालुक्यामध्ये, काय वाटतं त्याची?
तालुक्यात सध्या जरा पाण्याचे प्रश्न भीकर आहे.
ते पूर्व भागामध्ये त्याने बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. अजून पूर्णतः असं होण्यासाठी एक वर्ष 2 वर्षाच्या कालावधी आहे. परत एकदा संधी दिला तर चांगले होईल.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वातावरण काय वाटतंय सध्याला?
हो,
काय वारं कोणाकडे फिरले, काय वाटतंय?
गोपीचंद पडळकर फिरले.
पडळकर. मग आता सध्याला 5 वर्ष झाले विक्रम सावंत आमदार होते, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय?
जे संकडा तर झिरो काम आहे त्यांचं, संका तर काहीच काम नाही. त्यांनी दाखवून द्यावं संकात असलं काम केलंय आणि त्यांनी मत मागावं संकात.
आता सध्याला तम्मनगौडा पाटील अपक्ष उभारलेत, त्यांच्याबद्दल काय वाटते मग?
तम्मनगौडा रोहित पाटील अपक्ष राहिलेत, पण आम्ही फक्त पक्ष बघतो. आम्ही विजय पाटील सरांचे समर्थक आहोत, विजयदादा पाटलांचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांचे समर्थक आहोत. त्यांनी कोणाला सांगते त्यांना आपलं मत असेल.
स्वतःच विकासचा जो झेंडा आहे तुमचा गोपीचंद पडळकर यांच्या विकासाबद्दल काय वाटते? त्यांनी काय विकास करावा आपल्या तालुक्यात?
आमचं विजयदादा फक्त एका शब्दात सांगितल्यात, आमच्या समाजाबद्दल कोळी समाजासाठी 25 लाख रुपये निधी करून देतो म्हटल्यात, रायनगोडा ह्याचे रस्ता करून देतो म्हटल्यात, आमचे समाज मंदिर करून देतो म्हटल्यात आणि आपल्या गटारे सगळं दुरुस्ती करूनसाठी आडवा बैठकमध्ये डायरेक्ट गोपीचंद पडळकर साहेबांना फोन करून सांगितल्यात, असले असले आहे 25 लाखाची निधी फायनल म्हणून त्यांनी फोनवर सांगितल्यात.
नमस्कार.
नमस्कार.
सध्याला विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, वातावरण तैट आहे, काय वाटते कोण परीक्षेमध्ये पास होईल?
परीक्षा आता प्रत्येकाची प्रतिष्ठा पणाला लागल्या, कारण भाजपमधनं इतक्या वर्षे या विधानसभेच्या इलेक्शन मधून जे जुने नेते मंडळी भाजपचा जो जुना गट होता त्यांना डावलून परकीय उमेदवार इथं आणून यांनी उभा केला. परकीय उमेदवार इथं आलेल्याची चीड लोकांच्या मनात बऱ्यापैकी आहे. पडळकर साहेबांना, गोपीचंद पडळकर साहेबांना सहानुभूती आहे. काही ठराविक लोकांचं म्हणणं असं आहे की बदल पाहिजे. काही जणांचं म्हणणं असं आहे की आमच्या इथल्या स्थानिक जे राजकारणी होते, कार्यकर्ते होते, त्यांना डावलून त्यांना तिकीट दिलेलं आहे, असा मतभेद चालू आहे. आणि विक्रमदादा सावंत काय काँग्रेसच्या तिकिटावरच आहेत. पण जनतेला आत्ता जाती इलेक्शन ही जी इलेक्शन जी चालू आहे आता ही जाती इलेक्शनकडे झुकलेलं इलेक्शन आहे. जनतेला यातून बोध घेऊन
तालुक्याचा विकास काय झाला पाहिजे, काय वाटतंय?
तालुक्याचा विकास, पाण्याचं नियोजन बघितलं पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्येक राजकारण्याने पाण्याचा मुद्दा घेऊनच राजकारण केले, पण आज अखेर इथं पाणी एक पोहोचलेलं नाही गोष्ट. पण बऱ्यापैकी जर विचार केला तर भारत स्वतंत्र ज्यावेळेला झाला त्यावेळेला भारतात सोयीसुद्धा तयार होत नव्हती. भारतात उद्योगधंदे असू द्यात, आरोग्य सोयी सुविधा असू द्या, शैक्षणिक सोयी सुविधा असू द्या, या सगळ्या काँग्रेसच्या काळात आल्या.
तालुक्याचा विकास काय काय अजून झालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
तालुक्याचा विकास म्हणजे पाण्याचे मुद्दा, पाण्याचं पाणी आलं पाहिजे, मुळात मुबलक पाणी शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. शिक्षणाच्या सोयी जरा वाढल्या पाहिजेत, म्हणजे वाडी वस्तीवरल्या मुलांना वाहनाची सोय शासनातर्फे केली पाहिजे. शासनानं आता हे 1500 महिलांना देतो, अमुक करतो, शेतकऱ्या खात्यावर दरमहा 1200 सोडतो, अरे तसलं काही करू नका. शेतकऱ्यांना एक ठोस उत्पन्नाचं साधन त्यांची शेती आहे, त्याला एक चांगला हमी भाव द्या. तुमच्या पैशानं आमचं घरप्रपंच चालत नाही. आमचे पैसे आम्हाला देऊन तुम्ही आमची दिशाभूल करू नका. आमच्या उत्पन्नाला आम्ही जे उत्पन्न काढतोय त्याला एक चांगला भाव द्या, संपले. कशाला काय पाहिजे? हे देश आम्ही चालवतोय आणि तुम्ही 1500 देऊन, तुम्ही 1200 देऊन आमच्यावर उपकार केलेले जे तुमचा आविर्भाव आहे ते आम्हाला नको आहे. आमचं पैसे आम्हाला देऊ नका, आमच्या मालाला हमी भाव चांगला द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटते, कोण येईल निवडून, काय परिस्थिती आहे सध्या?
बर, काय आपण त्या भानगडीतच नाही ते.
बर, शेतकऱ्यांचे जे अडचण आहे कोण समजून घेते, काय म्हणजे वेदना काय शेतकऱ्याच्या?
काय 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 ठरवायचं काय ते कुणी ठरवायचं असं होते ना. पाऊस नाही, पाऊस नाही, मग कोण आता करेल ते? आता ते प्रत्येक वेळी असं सांगत जाते ते, मग आता कोण करेल ते कोणी ठरवायचं असं होते ना.
मग आपल्या तालुक्याचा विकास काय झाला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
झालं पाहिजे, झालं पाहिजे.
काय झालं, काय काय झालं पाहिजे?
पाणी पाणी पाणीपेक्षा दुसरं काय पाहिजे? पाणीच
मग शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे काय नको, काय वाटतं?
मिळालं पाहिजे, मिळालं.
म्हणजे हे कुठलं सरकार देईल, काय वाटतं तुम्हाला?
आता हे काय आपणाला माहीत नाही, कसं विश्वास ठेवायचं कोणावर, असं होतंय ना. कोणाला विश्वास ठेवून कसं करायचं ते असं होतंय.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. सतीश अशोक ब्रदर.
बिरादा. काय संख मध्ये काय वातावरण आहे, कोण येईल निवडून, काय वाटतं?
गोपीचंद पडळकर.
गोपीचंद काय कशामुळं, म्हणजे काय वाटतंय त्यांच्या कामाबद्दल, काय वाटतंय तुम्हाला?
हे चांगलं मग नेता आहे.
बर
जातीभेद काय करत नाही नाही.
बर, जातीभेद काय करत नाही.
नाही करत नाही.
विकास, तालुक्याचा विकास काय झाला पाहिजे, काय वाटतंय?
पाणी आणायला पाहिजे आणि गाव पोल्युशन मोठं झालं पाहिजे.
बर, आणि तालुका संघ झाला पाहिजे असं वाटतं का नाही?
हां, झालं पाहिजे.
कोण करणार संघ तालुका
हे आमच्या गोपीचंद पडळकर करते.
करतो म्हटलं तर काय?
हां, करते.
ओके, नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, तुमच्या संघामध्ये सध्याला 3 विद्यार्थी आहेत, हुशार विद्यार्थी.
चालू आहे.
टोटल तसं 11 विद्यार्थी आहेत आपल्या जत तालुक्यात, 3 विद्यार्थी हुशार आहेत.
सरी.
या तिन्ही विद्यार्थ्यापैकी कोण ह्या परीक्षेमध्ये पास होईल पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये?
महाविकास आघाडीचं विक्रमदादा सावंत.
काय कसं काय, म्हणजे काय कारण काय?
तेच तसं वातावरण तसंच आहे.
बर, मग त्यांचा अभ्यास हाय चांगला असं वाटतं तुम्हाला?
चांगला आहे अभ्यास.
बर, मग ह्या विद्यार्थ्यामध्ये काय म्हणजे त्यांच्याकडे बघितला तुम्ही, बाबा ही विद्यार्थी हुशार आहे, आपल्या तालुक्याचं काम करल?
5 वर्षामध्ये 2 वर्ष कोरोनामध्ये गेलेले आहे त्यांची, 3 वर्ष राहिलेले आहे.
बर, हां हां हां, बर,
त्यात सरकार काम करत असताना 2.5 वर्षाच्या कालावधी, 5 महिन्याच्या कालावधी मिळाला. 2.5 वर्ष माहितीचं सरकार आलं, ते सगळं वाटोळ करून टाकलं आहे. आता परत महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, मुख्यमंत्री जयंत पाटील होणार आहे. 65 गावाचं सगळी पाणी म्हणजे एक 6 महिन्यात पाणी धडाधड वड्याला पाणी येणार आहे नक्कीच.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेच्या इलेक्शन चालू आहेत, जे सध्याला आता प्रचाराचा धुरळा पडला आहे तालुक्यामध्येच, आज संपलं, शेवट कुठंतरी हे प्रचार संपलंच.
चालू आहे. प्रचाराची सांगता झाले, संपलाय.
मग आता काय वाटतंय, म्हणजे कोणाचं वातावरण, कोण येईल निवडून, काय म्हणजे असं काय वातावरण कोणाकडे काय फिरलं, काय वाटतंय मला?
सध्या तालुक्यामध्ये कोणताही विकासाचा मुद्दा गाजला नाही.
बरं, हां,
निवडणूक ही वेगळ्या मुद्द्यावरती झालेली आहे आणि प्रामुख्याने 3 उमेदवार आहेत.
बरं, हां, बरं,
या 3 उमेदवारामध्ये मतदान चुरशीचं होऊन भूमिपुत्राचा विजय होईल हे निश्चित आहे.
भूमिपुत्र म्हणजे कोण?
भूमिपुत्र कोणताही एक दोन्हीपैकी एक भूमिपुत्राचा विजय
कोण दोन भूमिपुत्र म्हणजे नावं सांगा त्यांची, कोण वाटतं तुम्हाला?
भूमिपुत्राचा विजय हा निश्चित आहे. आणि जे इलेक्शन झालं विकासाच्या मुद्द्यावरती न होता एक
हां, जातीवादीच राजकारण.
जातीय तेढ निर्माण होऊन झालेला आहे आणि याच्यामध्ये 100% भूमिपुत्राचा विजय होईल.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वातावरण, काय गावामध्ये काय वाटते, कोण येईल निवडून?
हां, ते काय सांगायचं, तिन्ही लढ तर चालू आहे.
तिन्हीकड
तिन्ही गट
गड म्हणजे आघाडीवर आहे सगळीच.
सगळे तिन्ही म्हणजे रेषमध्येच आहे.
आज संखमध्ये दोन सभे झाले, या दोन सभेचं कुठं तर वातावरण चेंज होईल असं काय वाटतंय का तुम्हाला?
काय नाही,
नाही वाटत.
दोन्ही तिन्हीचं तसंच आहे.
तिघांचंही तसंच आहे.
हां, काय सांगता येत नाही.
मला सांगा, विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलले, काय वाटते?
ते काय विकास कोण बोलते जाते, ते कोण विकास करणार?
बर. नमस्कार.
नमस्ते.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे.
हा, आत्ताच्या घडीला तर विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. सध्या जत तालुक्यामध्ये तर पूर्ण रान फाटलेलं आहे. एकंदरीत आत्ता पाहायला गेलं तर महायुतीच्या अनुषंगाने वातावरण अनुकूल आहे आणि त्या मताने 101% महायुतीचा उमेदवार इथं निवडून येऊ शकतो.
नमस्कार मामा, गाव कुठलं?
नमस्कार हो. गाव गोंधळेवाडी.
गोंधळ. काय तुमच्या गोंधळ परिस्थिती काय?
एक नंबर आपलं हाताला मतदान काँग्रेस आणायचं आपल्याला.
म्हणजे विकास होणार असं तुम्हाला वाटतं?
विकास 100% विकास विक्रमदादा करणार आहे आमच्या जत तालुक्याचा.
बर. गेले 5 वर्ष विक्रमदादा आमदार होते, तेव्हा त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याने हो का 3 वर्ष भरपूर काम केलं आहे, 2 वर्ष जे कोरोनामध्ये गेले त्यांचे, असा विषय झाला बघा.
आता जे आपल्या तालुक्यामध्ये एक गोपीचंद पडळकर, तमन रोहित पाटील आणि विक्रम सावंत असे 3 घोडे आहेत आपल्या आज सध्या तालुक्यामध्ये, तिन्ही घोडे रेसमध्ये आहेत. काय नेमकं आज संखमध्ये सभा झाली, 2 सभा झाली, याचा कुठचा परिणाम काय होईल असं काय वाटतं काय?
संघमध्ये फार मोठा सभा झाले, विक्रमदादा काँग्रेसच्या बाजूने झाले सर्व सर्व.
बर.
आणि विक्रमदादालाच मतदान करायचं असे जाहीर केले त्यांनी आणि तोच आमचा जत तालुक्याचा विकास करणारा माणूस, विश्वास त्याच्यावरच आहे आमचा.
नमस्कार.
नमस्कार, ಹೇಳ್ರಿ.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, संख मध्ये दोन सभा झाले आहेत.
हां.
काय वातावरण, काय कोणाला फिरलंय, काय वाटतंय?
वातावरण इथं संखामध्ये भयानक BJP होणार आहे. आतमध्ये लई ती आहे, पुढं काय बोलत नाही.
नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಈಗ ವಿಧಾನಸಭೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಏನ್ ನೀವು ಸದ್ಯಕ್ಕೆ ಈ ಕಡೆ ಯಾವ ಎದುರು ಸಲುವಾಗಿ ಬಂದಿರಿ, ಏನ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಏನದ?
ನಾನು ಜಮಖಂಡಿಯಿಂದ ಸುನಿಲ್ ಶಿಂದೆ ಅಂತ ನಗರಸಭೆ ಸದಸ್ಯ ಹಾಗೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸದ ಒಂದು ಪದಾಧಿಕಾರಿಯಾಗಿ ನಾ ಈ ಭಾಗ ಒಳಗೆ ತಿರುಗಾಡಿದಂಗೆ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಸಾವಂತ್ ಅವ್ರದ್ದು ಹೋದ ಅವ್ರ ಪೀರಿಯಡ್ ಒಳಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಲ್ಲದ ಈ ಭಾಗದ ನೀರಾವರಿಗೋಸ್ಕರ ಸಾಕಷ್ಟು ಸಲ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಡೆ ಬಂದು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಿ ಈ ಭಾಗದ ಜನರ ನೀರಿನ ದಾಹವನ್ನು ತೀರಿಸುವಗೋಸ್ಕರ ಸಾಕಷ್ಟು ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ಸಲನೂ ಈ ಭಾಗದ ಮಂದಿ ಎಲ್ಲರೂ ದಾದಾರಿಗೆ ಆರಿಸಿ ತರುವುದಾದರೆ ಈ ಭಾಗದ ಮಂದಿಗೆ ನೀರಿನ ಕೊರತೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಸಲ ಒಮ್ಮೆ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅವರಿಗೆ ಆರಿಸಿ ತರಬೇಕಂತ ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय परिस्थिती आहे, नेमकं वातावरण काय?
इलेक्शन चालू आहे. वातावरण म्हणजे मी 99ला ह्या जत तालुक्यात आलो आहे, तेव्हापासून ही राजकीय नेते सगळे मेले तरीसुद्धा पाणी येत नाही आणि ह्यांच्यावर कुठला विश्वास नाही, कुठल्याही पक्षावर ह्या इथल्या जनतेचा विश्वास नाही.
अपेक्ष उमेदवाराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अपक्ष उमेदवार योग्य उमेदवार आहे, त्याला निवडून द्यावं.